भगवान बाबांच्या नावानं यूट्यूबला एकच चॅनल आहे, ते आमच्या श्रीनाथचं आहे. खूप चांगलं काम आहे. भगवान बाबा यूट्यूब चॅनल, त्याला सबस्क्राईब करा. आज महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये, विश्वामध्ये जिथं जिथं हिंदू धर्म आहे, मग तो कोणत्या जातीचा यापेक्षा जिथं जिथं हिंदू आहे त्या प्रत्येक हिंदूनं आपल्या घरामध्ये देवघरा आला भक्ती सन्माने पूजिला, आपण त्या गणरायाला घरी आणलेला आहे. त्याची विधिवत सुख करता दुःख हरता म्हणून आरती करतोय, श्लोक म्हणतोय. बच्चे कंपनी, छोटी छोटी मंडळी त्याच्यासमोर नाचतात, गणरायाचा जयघोष करतात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा ज्ञान देणारा गणपती बाप्पा आहे. ज्ञानोबरायांनी वर्णन केलं, देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. कोण आहे गणपती बाप्पा? तर आपल्या मतीमध्ये जे अर्थ आहेत, आपल्या बुद्धीला प्रकाशित करणारा, बुद्धीतल्या अर्थांना प्रकाशित करणारा. बुद्धीमध्ये आपल्या खूप अर्थ आहेत. मग कोणी कशात तयार आहे, कोणी पखवाजात तयार आहे, महादेवबुवा गायनात तयार आहेत, मी कीर्तनात आहे, गोविंदबुवा संगीतात तयार आहे. हे जे आपले अर्थ आहेत मतीमध्ये, आपल्या बुद्धीमध्ये, प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये भिन्न भिन्न अर्थ आहेत आणि ते अर्थ प्रकाशित करणारा या विश्वातला ज्ञानाची देवता म्हणजे गणपती बाप्पा आहे बरं का. दोनच देवता सरस्वती मातेला असं म्हटलंय. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिलिमिया. माऊली म्हणतात चतुरार्थ कला कामिनी, चतुर कला, चातुर्य आणि कला जिच्यामध्ये आहे ती अभिनव वाग्विलासिनी सरस्वती माता आहे. ऐका, या कुंदेदु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता, म्हणजे चातुर्य देणारी, कला देणारी, या विश्वातलं आपल्याला सगळ्यांना बुद्धी देणारी ती सरस्वती आहे आणि त्या बुद्धीतलं ज्ञान प्रकाशित करणारा हा गणराया आहे बरं का. म्हणून गणपती बाप्पाला सगळ्यात आधी वंदन केलेलं आहे. कोणताही ग्रंथ घ्या, त्या ग्रंथाचं वंदन आधी गण गणरायापासून सुरू झालेलं आहे. श्री गणेशाय नमः. कोणताही ग्रंथ वाचा, गणपती बाप्पाचं वंदन केलेलं आहे. गणपती बाप्पाचं नाव घेतल्याशिवाय ग्रंथाची सुरुवात नाही. म्हणून आपण ते आता हे पोरं लावतातच की नाही, प्रथम तुला वंदितो कृपाळा, त्याच्यामध्ये सुद्धा प्रथम शब्द आला का? पहिल्यांदा गणपती बाप्पाचं पूजन, गणपती बाप्पाचं आपण त्याला पूजन करतो, ज्ञान मागतो, हे देवा तू ज्ञानाची देवता आहे, आमच्या बुद्धीला प्रकाशित कर आणि तो ज्ञान देणारा गणराया. आपण सगळ्यांनी हिंदू धर्मातल्यांनी घराघरामध्ये लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेला हा गणपती बाप्पा बसवला त्यावेळेला त्यांचा शुद्ध हेतू होता की पांगलेला समाज, हिंदू धर्मासाठी, स्वातंत्र्यासाठी पोरं एकत्रित आली पाहिजे. मोठा हेतू होता त्याच्या मागचा. त्या काळामध्ये इंग्रजाची सत्ता होती आपल्यावरती आणि त्याला कसं परतून लावायचं, तर मग गावागावातली मुलं तरुणां एकत्रित एक गाव एक गणपती असं केलं होतं त्यांनी. आता त्याला थोडंसं विद्रुपीकरण झालं. एका गावात शंभर शंभर गणपती बसायला लागले. पोरं दारू पितात, नाचतात, डीजे लावतात, टी शर्ट घालतात, त्याच्यासमोर गुलाल उधळतात, नाचून आपल्या ते धिंगाणा घालतात, काहीतरी ते गौतमी पाटलीला आणतात, कुठं डीजेस लावतात, काहीतरी नाच. हे त्याच्यासाठी नाही गणपती बाप्पा. हे राग काही आहे ना, कुणाला काही हरकत नाही, नाही बोलवलं तरी चालेल आपल्याला कोणी, पण गणपती बाप्पा त्याच्यासाठी नाही. गणपती बाप्पा तुम्हाला ठेवायचा आणि त्याच्यासमोर काही होत नाही. माझ्याकडे बघा, काही नाही, खुर्चील झालं तुम्ही माझे तिकडे काही होत नाही. माझ्या गणपती बाप्पा आपण आणला तो काही नाचण्यासाठी नाही, तो काही कर्कश आवाजातल्या गाण्यासाठी नाही, पत्ते खेळण्यासाठी नाही, तर तो मग कीर्तन ठेवण्यासाठी. गावातली मुले एखादं व्यसन सोडतील का बुवा? दहा दिवस व्यसन सोडून देतील का? दहा दिवस पत्ते खेळणार नाहीत का? दहा दिवस कुणी दारू पिणार नाही का? दहा दिवस सगळं गाव एका विचारानं आरतीला येईल का? हा त्याच्या मागचा हेतू बाजूला राहिला आणि त्याचं विद्रुपीकरण कुठेतरी होताना दिसतंय. पण आपल्या गावाला मानलं पाहिजे, या तरुणांना वंदन केलं पाहिजे की जे गणरायाला आवडतं, ज्या गणपती बाप्पाच्या निमित्तानं कीर्तनं झाली पाहिजे, महादेवांसारख्यांची भजनं झाली पाहिजे, नामचिंतन झालं पाहिजे, देवाच्या आवडीचे कार्यक्रम झाले पाहिजे. जो गणपती बाप्पा लोकमान्य टिळकांना हवा होता तो गणपती बाप्पा बसल्यावर त्याच्यासमोर नाटकं, त्याच्यासमोर मग गावात एका विचाराची काही छत्रपतींची नाटकं, भगवान बाबांच्या वेशातली काही नाटकं करता येतील का आपल्याला? वामन भाऊ शिकवता येतील का? समाज एका विचाराचा होईल का? हा त्याच्या मागचा हेतू होता आणि तो हेतू आपण गावकरी साकार करताना दिसताय. सगळे तरुण मंडळी, गावकरी मंडळी, त्याच्यामध्ये ऋषिकेश दादा, किरण दादा, मंगेश दादा. मंगेश दादानं तर खूप सहकार्य केलं. माझी तारीखच बसत नव्हती पण त्यानं खूप आग्रह केला आणि त्या संबंधातून आज आपल्या गावकऱ्यांच्या या गण गणपती बाप्पा जसा खुश होईल, हा गणपती बाप्पा तुम्हाला वर्षभर काही कमी पडू देणार नाही, अशा गणपती बाप्पाच्या समोर आपण हा सुंदर असा कीर्तनाचा कार्यक्रम एक दिवसाचा आयोजित केला आणि त्या संबंधाने आपण सगळेजण एकत्रित आहोत. पुन्हा पुन्हा गणरायांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करूया, गणरायाला मानाचा मुजरा करूया, त्याच्या चरणी साष्टांग नमन करूया. आपल्याला बुद्धी देणारा आहे ना, म्हणून त्या गणरायाच्या समोर आपण ही सेवा समर्पित समर्पित करण्याचा भाव ठेवूया. फार सुंदर गोड अभंग आपण त्याच्यासाठी निवड. जो गणपती बाप्पा तुम्ही बसवलाय त्या देवाला नेमकं काय आवडतं, काय असतं? समाजामध्ये तीन प्रकारच्या आवडी आहेत. एक तुम्हाला मला आवडतं, एक साधूला आवडतं आणि एक देवाला आवडतं. बाकीच्या आवडी काही आनंद नाही सांगण्यामध्ये. तुमच्या माझ्या आवडी साधूनं वर्णन केलेले आहे. साधूची आवड गणेश महाराज साधूनं वर्णन केलेली आहे आणि देवाची आवड आजच्या अभंगात आहे. देवाला काय आवडतं अभंगात आलेलं आहे, साधूला काय आवडतं अभंगात आलेलं आहे, आणि तुम्हाला मला काय आवडतं ते पण अभंगात, कीर्तनात, भजनात, ओव्यामध्ये, चिंतनामध्ये आलेलं आहे. अर्थ असा आहे, तसं तर माणसाच्या आवडी कीर्तनात सांगण्यासारख्या राहिल्या नाही.
कुणाला काय आवडतंय, कुणाची काय आवडते, काय कीर्तनात थोडी सांगता येतं. हो, कुणाला दोन चार नमुन्याचं खायला आवडतं, कुणाला दोन चार नमुन्याचं प्यायला आवडतं, कुणाला फिरायला घुमायला, टी व्ही कसोटी, one day twenty, I P L, Rajasthan, Delhi, Punjab, काय कुणाचं काय, कुणा बाईला दागिने आवडतात, कुणाला त्याचे खपत नाही, वेगवेगळे मार. प्रत्येकाची आवड भिन्न भिन्न आहे, वेगवेगळी आहे. कुणाला काय, कुणाला काय, कुणाला काय, वेगवेगळं आहे. पण जगातल्या प्रत्येक व्यक्तीला आवड आहे. ज्ञानोबाराय म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये जगाच्या दोन आवडी आहेत, जगस्प्रियास्पद एक सार्वभौम पद, न मरणी निर्विवाद जगा पडिये. जगा पडिये म्हणजे जगाची आवड. काय आवड आहे जगाची? एक नंबर सार्वभौम पद पडिये म्हणजे सत्ता. मला सांगा, एवढे पाचशे लोक तुम्ही इथं कीर्तनाला बसलात, तुमच्यापैकी कुणाला वाटत नाही एकनाथ शिंदे खाली वाढावा आणि त्याच्या खुर्चीवर मी बसा? एकनाथ शिंदे म्हणजे आपल्या तालुक्यातला नाही, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री आहे. माझ्याकडे बघा, खाली वाढावा आणि त्याच्या खुर्चीवर आता दोन तीन महिन्यांनी तुम्ही पाहताल, त्याच्यासाठी सगळे प्रयत्न आहेत. माझा अर्थ असा आहे, सत्ता कुणाला आवडत नाही, कुणाला वाटत नाही मी आमदार असावं, कुणाला वाटत नाही मी सरपंच असावं, मी सांगावं आणि माझं कुणीतरी ऐकावं. जगातल्या प्रत्येक व्यक्तीची आवड आहे बरं का. तुम्ही घरातलं बघा, बापाला वाटतं पोरानं माझं ऐकावं, पोराला वाटतं बायकोनं माझं ऐकावं, बायकोला वाटतं नवऱ्यानं माझं ऐकावं. सत्ताची महाराज, प्रत्येक माणसाला सत्ता आवडते, मी सांगावं आणि माझं कोणीतरी ऐकावं. सार्वभौम पद पडिये, माऊलींचे शब्द आहेत. नाही पहिली आवड तुम्हाला तर दुसरी सांगितली माऊलीने, तिचं नाव आहे न मरणी निर्विवाद म्हणजे अमरपणा. सांगा आता, आता खरं बोला, तुम्ही एवढे पाचशे लोक इथं कीर्तनाला आहात, तुमच्यापैकी कोणाला वाटतं की मी जावं? नाही जावं म्हणजे तुम्ही अंबाजोगाईला झोपायला नाही, तुमच्या घरी इथं सोनी हुऱ्यात बंगल्यावर झोपायला नाही, तुमच्या घरात झोपायला नाही, मग वर वर उप्पर गोईंग टू यमपुरी. कुणाला वाटत असं सांगा, गाडीत घेऊन जातो, घाटामध्ये सोडून देतो मांडव्याच्या. आहे का इथे? कोणीच नाही महाराज. का? आगा मरहा बोलून सहाती आणि मेलियावरी रडती. मर शब्द आवडत नाही. मर माऊली म्हटले, मरण खूप दूर राहिलं. माणसाची आवड आहे, एकतर मी श्रीमंत व्हावं, एकतर मला सत्ता मिळावी, एकतर मला अमरपणा असावा. बघा, मरण कुणालाच आवडत नाही, पण मरण देवानं असं बनवलं ते कुणाच्याच बापाला चुकत नाही बरं का. किती घ्या नोहे तुझा हा परिवार परिवार द्रव्यदारा क्षणभंगूर, शरीर जायाचे ठेवणे ठेवणे. इथं लाल रे घोडा, शरीर जायाचे ठेवणे, मरावं लागतं. या जगात एकही व्यक्ती असा नाही की तो गेला, मरावं लागतं. महाराज, आगा कर्मे जे उरावे ते सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका, घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. कबीरदाजींचे दोहे, दिन चार घडी का जीना, दुनिया है मुसाफिर खाना, राजा महाराजा आये यहाँ कोई रह न पाये. काय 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 अर्थ एवढाच घ्यायचा, इथं कुणाला राहता येत नाही. मी मरू नये ही तुमची माझी आवड आहे, मी श्रीमंत व्हावं तुमची माझी आवड आहे, मी सत्ताधीश असावं तुमची माझी आवड आहे. चला, माणसाच्या आवडी कळाल्या. माणसाच्या आवडी काही जास्त सांगण्यात मजा नाही, कारण मिळत काही नाही. काय राखोंडी फुंकिता दीपू लागी, कणू सांडून फणीला कोंडा जैसा, खडकी जैसे वर्षले, कागी माझी पेरिले, काही त्याचा फायदा होत नाही. माणसाच्या आवडी एवढ्याच आहे, सत्ता, श्रीमंती, माझं कुणीतरी ऐकावं, मला मरण नसावं, पैसा मिळावा, वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, याच्या पलीकडे गोपाळे बुवा माणसाची आवड.
ल्यावे खावे बरे असावे सदैव, ल्यावे खावे बरे असावे सदैव सदैव सदैव, हेची करी हाव संसारी राम, हेची करी हाव संसारी. ल्यावे खावे असावे सदैव, ल्यावे खावे असावे सदैव, हेची करी हाव संसारी, हेची करी हाव संसारी. खावे बरे असावे सदैव, हेची करी हाव संसार, हेची करी हाव संसारी राम.
काय गोड शब्द आहेत. ल्यावे खावे बरे असावं सदैव, हेची करी हाव संसारी. का माणसाचं जीवन एवढंच आहे, सत्ता, श्रीमंती, अमरपणा, याच्या पलीकडच्या आपल्या आवडी नाहीत. चला माणसाच्या कळाला तुम्हाला. दोन नंबर साधूची आवड आहे बरं का. काय आवडतं ज्ञानेश्वर महाराजांना? किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित अवघाची संसार सुखाचा ओ करीन, आनंद भरीन तिन्ही लोक तिन्ही लोक तिन्ही लोक जाईन गे माये तया पंढरपुरा. ही साधूची आवड आहे बरं का.
माझे जीवीची आवडी माझे जीवीची आवडी,
माझे
जीवीची आवडे आवडे माझे देवीचे आवडे.
वा वा,
पंढरपुरा नाही ना कुणी हारा, पंढरपुरा नाही ना कुणी राम, आणि पांडुरंगी मन रंगला रंगला राम, पांडुरंगी मन रंगला. पंढरपुरा नाही ना गुडी, पंढरपुरा नाही ना गुडी, पांडुरंगी मन रंगले, रंगले, पांडुरंगी मन रंगले.
काय गोड शब्द आहेत, काय गोड प्रमाणे. माझ्या मनीची आवडी, स्पष्ट शब्दात माऊली म्हटले, पंढरपुराणी नगुडी पांडुरंगी मन रंगले. साधूची आवड जग सुखी व्हावं, जगानं पंढरीची वारी करावी, जगानं भजिजो आदी पुरुखी अखंडित आदी पुरुष अशा गणरायाची भगवान पांडुरंग परमात्म्याची भक्ती करावी, ही साधूची आवड आहे. गणपती बाप्पा बसावा आणि त्याच्यासमोर कीर्तन करावं ही मंगेशची नाही, ही ऋषिकेश किरण किंवा गावकऱ्याची नाही, ही साधूची आवड आहे. कीर्तन झालं पाहिजे, गावामध्ये पंक्ती बसल्या पाहिजेत, गाव एका विचाराचं झालं पाहिजे, सदा नामघोष झाला पाहिजे, हरिकथा झाली पाहिजे, गोपाळेबांच्या आवाजात चाली ऐक, ही आपली नाही इच्छा, ही साधूची इच्छा आहे. जग सुखी व्हावं, जगानं कीर्तन ठेवावी, जगानं अध्यात्म ऐकावा, हे साधूची आवड आहे बरं का, लक्षात ठेवा. साधूची आणि एक वाक्य सांगतो, साधू तेच काम करतो. साधू जगात आला की फक्त हरिभक्ती, याच्या पलीकडे तुम्हाला दुसरी आवड निर्माणच करत नाही. तुम्ही.